त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या महाराष्ट्र सुरक्षा बल कर्मचाऱ्यांबद्दल स्थानिकांच्या वाढत्या तक्रारी. सध्या त्र्यंबकेश्वर देवस्थान भाविकांसह सर्वच लोकांचा वादाचा विषय ठरत आहे. सुरक्षा रक्षक भाविक यांची वादावादी न चुकता होतच असतात. काल गावातील एक युवक व देवस्थानचे सुरक्षा रक्षक यांच्यात जोरदार वाद होऊन सुरक्षा रक्षक थेट पैसे घेऊन दर्शनासाठी भाविकांना आत सोडले जाते असा आरोप केला जात असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
पाच पाच दहा दहा हजार रुपये घेऊन ये सोडत्या लोक आणि हे आम्हाला बोलते की आम्ही पैसे घेऊन सोडतो.
पाच हजार रुपये घेऊन सोडत्या आणि आम्हाला मानत्या सोडत्या.
हे आम्ही त्र्यंबक मधले स्थानिक लोक.
हे बघ हे, आधार कार्ड दाखवा. आम्हाला दर टायमिंगला आडवी द्यायचं नाही.
हे हा
आम्हाला म्हणते आधार कार्ड दाखवा. दर टायमिंगला आमचा गेट करा चालू, तो गेट बंद केला तो करा चालू.
हा? हे पैसे घेऊन सोडते लोक, पाच पाच हजार रुपये घेऊन सोडते. हे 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 आता आले हे मिलिटरी मॅन, हे सोडते पाच पाच हजार रुपये घेऊन आणि आम्हाला सांगते हे तर या वायांमध्ये एंट्री करते.
हा? आणि आम्हाला म्हणते हिला नाही हे कारण ते करा. हा, हे पाच पाच हजार रुपये घेऊन दया करायला लागली. याला बोलवा, त्याला बोलवा.
हे पाच पाच हजार रुपये घेऊन सोडते इथून.
या वयांमध्ये यांच्या करता.
हा, आणि आम्हाला सांगते काय?
हा हा, हे पाच पाच हजार रुपये घेऊन हे सोडत्या इकडून आणि आम्हाला म्हणत्या अरे गरिबांना मदत करतो आम्ही गरिबांना.
काय आम्ही गावकरी असून आम्हाला तो पैसे घेतले.
व्हील कॅप द्यायची ना त्याला.
अरे तो हँडिकॅप होता, हँडिकॅप हँडिकॅप होता, त्यावेळी मदत करत होतो.
हा,
यांनी मला सांगितलं तू पैसे घेतले, धक्के देऊन बाहेर काढले यांनी मला.
धक्के देऊन बाहेर काढला त्याच्यात. हा, दर टायमिंग काय वाजता त्याचा
हा? आणि पाच पाच सहा सहा दहा दहा हजार रुपये घेऊन हे सोडते हे लोक, हे सोडते, हे सोडते दहा दहा पाच पाच हजार रुपये.
भाऊ धक्के दिले. अहो पण दादा दादा थोडी का धक्के देऊन बाहेर काढायचा तुम्हाला?
आबा हा हँडिकॅप माणूस, याला मी घेऊन आलो, हा म्हणत पाच पाच हजार रुपये घेतले. मी तुमच्याकडून पैसे घेतले का? पैसे घेतले नाही ना. आणि हे बोलले मला पाच पाच पैसे घेतले इथून. किती पैसे घेतले तो बोलत.
दादा याला चालत्यात का तुम्ही सांगा एक मिनिट, सर्वांनी सांगायला चालत्यात का याला चालत्यात का सांगा लोकांना.
हे बघा यांना चालता येतो का? यांचं ऑपरेशन झालंय, हात सुद्धा नीट नाही.
हे म्हणता पैसे घेऊन सोडतो म्हणजे आम्ही काय हे धंदे करतो का?
हे बघा, हे धंदे केले का आम्ही?
हे पाच पाच हजार रुपये घेऊन इकडे इकडे नेऊन सोडत्या.
हा हँडिकॅप माणूस हा, यांना मी घेऊन आलो.
ये बा याला घेऊन आला होता. अहो ते.
काल एक सामाजिक कार्यकर्ता एका दिव्यांग माणसाला आत मंदिरात घेऊन जात असताना वास्तविक दिव्यांगांना रांगेत उभे न राहता थेट आत घेऊन जाण्याची एक जवळच्या नातेवाईकांना मुभा असते, तर सुरक्षा रक्षकाने त्याला बाहेर काढले. यावेळी दिव्यांगांबरोबर असलेल्या महिलेने मी कोणालाही पैसे दिले नाही असे चक्क व्हिडिओ दिसते, तरी सामाजिक कार्यकर्त्यावर सुरक्षा रक्षकाने आरोप केला आणि हीच पोस्ट व्हिडिओ पोस्ट सर्वत्र व्हायरल झाली आहे. त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमधील महाराष्ट्र सुरक्षा बल कर्मचाऱ्याकडून दुय्यम वागणूक मिळत असल्याने त्र्यंबककर संतप्त अशी पोस्ट आहे. काल दिनांक तेवीस रोजी अपंग व्यक्तीस गावातील युवक अजय खोडे हा मदत करत असताना तुम्ही पैसे घेऊ घेऊन असे भाविक येऊन दर्शनासाठी भाविकांना आत सोडले जाते असा आरोप दिव्यांग व्यक्तीला मदत करणाऱ्या युवकावर सुरक्षा रक्षकाने केला. सदरचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाल्याने आज सकाळपासून त्र्यंबकेश्वर मंदिराबाहेर ग्रामस्थांनी गर्दी केली होती. यावेळी संतप्त जमावाने संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी वीरभूमिपुत्र आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे युवा फाउंडेशनकडून देण्यात आलेल्या निवेदनात स्थानिक गावकऱ्यांना एम एस एफ कडून मंदिरात दर्शनासाठी अडवणूक केली जाते. गावकऱ्यांकडून विविध प्रकारचे ओळखपत्र मागितले जाते. त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमधील एम एस एफ चा करार रद्द करून स्थानिक गावकऱ्यांना प्राधान्य देण्यात यावे.
एम एस एफ कर्मचारी स्वतः भाविकांकडून दर्शनासाठी पैसे घेतात व याचा आरोप स्थानिक युवकांवर लावला लावण्यात येतो. पूर्वीप्रमाणे स्थानिक गावकऱ्यांसाठी पश्चिम दरवाजा कायमस्वरूपी चालू करण्यात यावा. पश्चिम दरवाजातून स्थानिक गावकऱ्यांसोबत किमान त्यांचे तीन पाहुणे दर्शनास सोडण्यास परवानगी देण्यात यावी. ज्येष्ठ व अपंग नागरिकांना दर्शनासाठी थेट प्रवेश देण्यात यावा आदी मागण्या करण्यात आलेल्या आहेत. विश्वस्त पुरुषोत्तम कडलक आणि मनोज सेटे यांनी ग्रामस्थांच्या मागण्या समजून घेऊन चेअरमन साहेबांना याबाबत कळून बैठक घेऊन यावर योग्य तो निर्णय घेणार असल्याचे आश्वासन दिले. दरम्यान संबंधित कर्मचाऱ्याने याबाबत माफी मागितली असल्याचे समजते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.